मी किरण रघुनाथराव जंजाळ, एडम्स इलेक्ट्रिक मार्केटिंग कंपनी याचा महाराष्ट्राचा मार्केटिंग मॅनेजर आहे. आमच्याकडं या शोरूम ही शोरूम आणि या महाराष्ट्रामध्ये सगळे शोरूम देणं वगैरे सगळ्या गोष्टी माझ्याकडे हवे आहेत. तर त्याच संदर्भामध्ये गेल्या पाच चार पाच महिन्यापूर्वी आदरणीय प्रवीणदादा घुगे यांना आपण यांनी हे आमच्या आप कंपनीचं शोरूम घेतलेलं आहे. विश्वा ई बाईक नावाने ही शोरूम आहे. आपल्या विवेकानंद कॉलेजच्या पाठीमागे जो एम्प्लॉयमेंट कडे रोड जाणार, एम्प्लॉयमेंट ऑफिसकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडवर आपले ही शोरूम आहे. कंपनी गेल्या पाच सात वर्षापासून या विषयामध्ये आहे. कंपनीचे पूर्ण महाराष्ट्र भारतामध्ये जवळपास बाराशे शोरूम्स आहेत आणि आमच्या कंपनीकडे जवळपास अठरा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल्स आहेत. म्हणजे कस्टमर जसे जसे असतील त्या त्या हिशोबाने त्या पद्धतीनं कंपनीनं डेव्हलपमेंट केलेली आहे. बाईक्स असतील, मोट मोपेड असतील आणि सर्वात अशा मजबूत गाड्या आहेत. आणि आपल्याला सर्वांना सगळ्यांना माहीतच आहे की येणाऱ्या काळातलं हे जे काही येणारी क्रांती आहे, जसं की सेंट्रल गव्हर्नमेंट वगैरे नितीनजी गडकरी तर डायरेक्टली तरुणांना सांगतात की ई बाईकशिवाय दुसरी गाडी घेऊ नका, ई बाईकशिवाय दुसऱ्या ई बा ई बसेसशिवाय दुसऱ्या बसेसमध्ये बसू नका. तर येणाऱ्या काळातली ही जी नांदी आहे ती नांदी बघून आम्ही या क्षेत्रामध्ये परिचय म्हणजे पा पाऊल टाकलेला आहे. आणि आदरणीय दादांनी आमच्या आम्हाला जो इथं शहरामध्ये सपोर्ट केला आहे त्यामधून कंपनीसाठी आणि ते खूपच आमच्या आमच्यासाठी बेनिफिशियल झालेलं आहे. आणि नुकतंच काल आदरणीय महाराष्ट्राच्या लोकनेत्या आदरणीय पंकजाताई आमदार आता नवीन म्हणजे झालेल्या आपल्या आमदार आपल्या, तर त्या नुकत्याच आमच्या सं संभाजीनगर शो संभाजीनगरच्या शोरूमला त्यांनी सदिच्छा भेट दे देण्याचं ठरवलं होतं आणि ते काल इथं येऊन गेल्या. तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता ह्या कंपनीचं आमचं मार्केटिंग त्या माध्यमातून होणार आहे, आपण करणार आहोत. तरी त्यानिमित्ताने फक्त छत्रपती संभाजीनगरच्या कार्य कार्यकर्त्यांना आणि किंवा संभाजीनगरवासियांनाच तर आहेच, पण पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना पण मी असं सांगू इच्छितो की आपण जर ई बाईक वापरली किंवा ई बाईक वापरण्याचं कोणाला जर आपण सजेस्ट केलं तर आपण सगळे लोक थोडं जर पापपुण्य मानणारे लोक आहोत तर एक ई बाईक वापरणं म्हणजे पन्नास झाडं लावण्यासारखेच ते पुण्य असतं. कारण की एक लिटर पेट्रोल तुम्ही रोज वापरतात, एक ई बाईक वापरल्यानं पेट्रोल बाईक जर आपण वापरतो तर एक पेट्रोल बाईक एक लिटर रोज पेट्रोल आपण जर अशी वापरणं वापरतो असं जर आपण गृहीत धरलं तर शंभर गाड्यांना शंभर लिटर पेट्रोल, एक हजार गाड्यांना एक हजार लिटर पेट्रोल, एवढ्या सगळ्या गोष्टीचं सगळं त्या पेट्रोलच्या प्रदूषण सगळं होतं आहे. आणि गव्हर्नमेंट पण त्यामुळेच आत्ता सध्या या गोष्टीवर खूप जास्त फोकस करत आहे. खरं तर हा प्रकार खूप अगोदरच व्हायला पाहिजे होता, पण आत्ताचे गव्हर्नमेंट खूप पॉझिटिव्ह या विषयामध्ये आहेत. पूर्ण जगभरातून ते सगळ्या गोष्टीचा अभ्यास करताय, सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून ते सगळं करतायत. कारण की भारताच्या जी डी पीमधला जो काही आपला पैसा पेट्रोलसाठी खर्च होतो, आपल्या घरातच समजा तीन गाड्या जर आपण वापरतो आहे आणि तीन गाड्यांसाठी जर दहा हजार रुपये पेट्रोलला खर्च होत असेल तर तुम्ही विचार करू शकता की संपूर्ण भारतामध्ये जे काही आपले भारतीय व्यक्ती आहेत, लोक आहेत सगळे, ते जर जेवढे पेट्रोल वाप पेट्रोलच्या गाड्या वापरतायत ते जर सगळं झालं तर ते गाड्या जर समजा त्या इलेक्ट्रिक व्हेकल्समध्ये ट्रान्सफर झाल्या तर आपला एवढा सगळा हा पैसा वाचणार आहे देशाचा पण आणि आपल्या आपल्या घराचं सुद्धा आर्थिक अर्थकारण थोडंसं सुधारणार आहे आणि त्यामध्ये खूप मोठं हे वायू प्रदूषण थांबून जाणार आहे. त्या विषयामध्ये आम्ही आता पुढं हळूहळू हळू अग्रेसर होत आहोत.
ए डी एम एसचं वैशिष्ट्य काय?
सर, एडीएमएचं वैशिष्ट्य असं आहे की आपण जसं मी तुम्हाला सांगितलं की अठरा प्रकारच्या गाड्या आहेत. एडी त्यानंतर त्याची जी मजबूती आहे, त्याची जी डिझाईन्स आहे, कस्टमर का शोरूममध्ये आल्यानंतर त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी भेटतात. जसं की आपण कुठं एखाद्या शॉपिंगला गेलो तर लोकांची एक पद्धत असते की सर याची व्हरायटी दाखवा, त्याची व्हरायटी दाखवा. तर आमच्याकडं कस म्हणजे सोळा वर्षाच्या मुलापासून तर एक ऐंशी वर्षाच्या आजोबांपर्यंत कुठलाही कस्टमर जर आला तर तो एडीएमएस ही गाडी अतिशय चांगल्या प्रकारे वापरू शकतो.
मराठवाड्यामध्ये किती डीलर आहे आपल्याकडे?
सर, मराठवाड्यामध्ये सध्या आता आमचे दहा एक लीडर डीलर आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जस्ट एक वर्षापूर्वी आपल्या कंप कंपनी ही मूळची कर्नाटकची आहे आणि त्यांनी दक्षिण भारतामध्ये खूप मोठ्या लेवलला त्यांनी तिथं डेव्हलपमेंट केलेली आहे. दक्षिण भारतातला सर्वात मोठा मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आपला Dharwad M I D C K I D सीमध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये सर्वात मोठं आपलं शोरूम आहे.
आथर आथरच्या पण काही ई बाईक मार्केटमध्ये आहे.
हो सर, खूप चांगल्या कंपन्या आहेत. आयथरच्या आहे, बजाजच्या आहे, होंडाची आहे. सर्व कंपन्या आता याच्यामध्ये हळूहळू येतच आहेत. कारण की सगळ्यांना आता एक गोष्ट कळू चुकलेली आहे की जसं एक मी तुम्हाला एक उदाहरण देईल की छोटासा एक दहा वीस वर्षापूर्वी छोटासा की नोकियाचा किंवा याचा की कीपॅडचा फोन होता आणि आज तो फोन फाय जी झालेला आहे. तरी क्रांती जशी झाली त्याच प्रकारे या बाईकमध्ये सुद्धा क्रांती होणार आहे की आज ज्या गाड्या तुम्हाला भेटत आहेत त्या फर्स्ट जनरेशनमधल्या गाड्या आहेत, पण भविष्यामध्ये याच्यापेक्षा छान छान गाड्या अजून आणि खूप मोठं डेव्हलपमेंट होणार आहे.
किती कलर वगैरे सर याचा?
सर, एका आमचे जे अठरा मॉडेल आहेत त्या अठरा मॉडेलमध्ये तुम्हाला चार चार पाच पाच कलर अवेलेबल आहेत.
याची रेंज कशी काय राहणार आहे?
रेंज सर आपल्याकडं एकशे वीस किलोमीटरची रेंज आहे, भविष्यामध्ये ती अजून वाढणार पण आहे.
एकदा चार्ज केल्यानंतर ती किती वेळ चालते?
एकशे वीस किलोमीटर चालते सर, एकदा चार्ज केल्यानंतर एकशे वीस.
याच्या
चार्जिंग किती वेळेत होते?
चार्जिंगला एक अडीच ते तीन घंटे लागतात घरच्या चार्जिंगला. घरी आपण जर चार्जिंग केलं सोळा एम्पियरचं जर चार् चार्जर असलं, पिन असली तर. पण बाहेर आता ज्या आम्ही कमर्शियल चार्जर लाव लावतो आहोत तर तुम्ही चहा पिता पिता सुद्धा चार्जिंग होऊ शकतं. असं सुद्धा कंपन्यांचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आणि सगळं डेव्हलपमेंट इकोसिस्टम त्याला जे लागते ई बाईकला, ई बाईक या सेक्टरला, ते सगळं करायचं. तर कंपनी कंपन्या सगळ्याच कंपन्या त्या प्रयत्नामध्ये आहेत आणि येणाऱ्या वर्षभरामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसतील की तुम्ही नगरात जाताना, धुळ्याला जाताना, बीडला जाताना तुम्हाला रस्त्यामध्ये चार पाच ई बाईकचे, फोर व्हीलरचे किंवा टू व्हीलरचे सुद्धा चार्जेस भेट चार्ज चार्जर भेटतील.
आपल्या शहरामध्ये कुठं कुठं आहे तुमचं?
आपल्या शहरामध्ये सध्या आता क्रांती चौकला आणि इथं कार्तिक हॉटेलजवळ एक हे लागलेलं आहे, टू व्हीलरचं लागलेलं आहे.
याचं फायनान्स फायनान्सवर कसं आहे याचं?
सर, फायनान्स सगळ्या कंपन्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. श्रीराम फायनान्स अवेलेबल आहे, बजाज फायनान्स अवेलेबल आहे, देवगिरी बँक अवेलेबल आहे, D N D N S bank available आहे आणि गव्हर्नमेंटसुद्धा यासाठी खूप म मदत करत आहे की जर तुम्हाला ई बाईक घ्यायची असेल तर तुम्ही त्यांना जास्त त्रास देऊ नका कस्टमर लोकांना, असं सक्त साकेत ताकीद दिलेली आहे.
राष्ट्रीयकृत बँक आहेत का त्यामध्ये?
राष्ट्रीयकृत बँका पण सध्या नाही, पण आहेत दोन तीन भविष्य.
सर, याच्यामध्ये ई कार वगैरे आहेत का पुढे?
हो सर, ब कंपनीचं पुढं भविष्यामध्ये आमच्या कंपनीचं जर म्हणसाल तर पुढचं पुढं थ्री व्हीलर आणि फोर व्हीलर एवढंच काय तर ट्रॅक्टरसुद्धा तीन प्रकारचे येणार आहेत. म्हणजे शेतकऱ्यांसाठी मी खास सांगतो, इच्छा मी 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 पण शेतकऱ्याचाच मुलगा आहे, तर शेतकऱ्यांसाठी सांगतो की येणाऱ्या दोन ते तीन वर्षामध्ये आमचे जे तीन प्रकारचे ट्रॅक्टर येणार आहेत, एक छोटं, एक मोठं आणि एक कमर्शियल, तर तुमचा शेतीचा खर्च हा पन्नास टक्के जे आपले गव्हर्नमेंट म्हणतं की कमी होणार आहे, तर शंभर टक्के ते तुम्हाला पन्नास टक्के कमी होणार आहे. कारण की आता आपल्या डिझेलला याला तर किती खर्च लागतो ते तुम्हाला माहितीच आहे.
जी शासनाची सबसिडी चालू आहे, किती सबसिडी भेटेल
सर
तर सबसिडीमध्ये सर आता सांगायला नाही पाहिजे, पण सांगतो की सबसिडीमध्ये काही लोकांनी, मी कोणाचं नाव घेत नाही, पण काही लोकांनी त्याची जरा थोडासा गैरवापर केला, त्यामुळं हे नितीनजी गडकरींच्या लक्षात आलं सबसिडीचा काय विषय असतो.
आपल्याला? हं.
आता हा सबसिडीचा प्रकार जो आहे हा डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंग कंपनीला भेटतो. म्हणजे ते अगोदर पहिले ज्या गाड्या होतात त्यात तर चेसिस नव्हती, चेसिस नंबर नव्हता किंवा त्याला पासिंग पण नव्हतं. पण जेव्हा नितीन गडकरी साहेबांच्या लक्षात ही गोष्ट आली आपल्या, तर त्यांनी हे सगळा विषय हा त्यांच्या अंडरमध्ये स्वतः घेऊन टाकला. आणि आता जर गाडी विकल्या गेली की त्याचा चेसिस नंबर असतो, त्याचे पासिंग असतं, त्याचं इन्शुरन्स असतं, सगळ्या गोष्टी हा पेट्रोल व्हेकलच्या जशा केलेल्या आहेत तशा इलेक्ट्रिक व्हेकलच्या पूर्ण प्रॉपर सगळ्या गोष्टी सर्व्हिस केलेल्या आहेत गव्हर्नमेंटनं. त्यामुळं सबसिडीचा विषय आता थोडासा
सर अजून एक प्रश्न की समाजामध्ये असा काही विषय होतो की त्या चार्जिंग करताना त्या इलेक्ट्रिक बाईकला आग लागते किंवा स्पार्किंग होते, असा काही प्रकार?
स्पोर्ट होतो.
खूपच चांगला प्रश्न विचारला तुम्ही. तुमच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना मी एक सांगू इच्छितो की संपूर्ण कदाचित तुमचं जर चॅनल पूर्ण भारतात असेल तर भारतातल्या लोकांना सांगू इच्छितो, दोन पैसे वाचवण्यासाठी तुम्ही स्वस्त गाड्या घेऊ नका. सर चाळीस हजार गाडी घेतली, आम्हाला पण येतात ना आमच्याकडे, आमच्याकडे एक लाखापासून तर अडीच लाखापर्यंत गाड्या आहेत. तर सर साठ साठ हजार गाडी आहे, सर सत्तर हजार गाडी, पण त्या ॲसिडच्या बॅटऱ्या बॅटऱ्या वापरतात. ॲसिडच्या बॅटऱ्यांचा स्फोट होतो हे सांगण्यासाठी काही कुठल्या सायंटिस्टची गरज नाही आहे. आपल्या गाड्यामध्ये किंवा ह्या ज्या ब्रँडेड कंपन्या आहेत त्यामध्ये आमची कंपनी ही टॉप फाईव्हमध्ये येते. तर या ज्या ब्रँडेड कंपन्या आहेत ह्या कंपन्या लिथियम आयनच्या बॅटऱ्या वापरतात, ज्या की आपल्या मोबाईलमध्ये असते. आणि गव्हर्नमेंटने सुद्धा तेच नियम त्यांना सगळ्यांना कंपन्यांना सांगितलेला आहे की लिथियम बॅटरी वापरा, जेणेकरून मोबाईलमध्ये तुम्ही मोबाईल तुम्ही खिशामध्ये वापरता, तुम्हाला भीती वाटते का? नाही. त्याचं कारण का, त्यामध्ये लिथियम बॅटरी असते. तर आपल्या गाड्यांमध्ये आणि ह्या ज्या काही ब्रँडेड कंपन्या आहेत त्या सगळ्यांनी लिथियम बॅटरी वापरलेल्या आहेत. आणि ज्या गाड्यांचे स्फोट वगैरे होत होते, नितीनजी गडकरी या बाबतीमध्ये एवढे सिरियस आहेत की त्यांनी त्या जवळपास तीन चार हजार कंपन्या रातोरात बंद करून टाकलेल्या आहेत की माझ्या देशातल्या नागरिकांना त्याचा काही त्रास होऊ नये म्हणून त्यांनी ते स्ट्रिक्टली सगळ्या गोष्टी कंपनी बंद केलेल्या आहेत. आता इथून पुढे जे टॉप टेन कंपन्या आहेत त्या चांगल्या कंपन्या आहेत आणि त्या सगळ्याच्या सगळ्या लिथियमच्या बॅटऱ्या वापरतात.
हा, ह्याच्यामध्ये लोडिंगमध्ये कोणत्या कोणत्या गाड्या आहे?
लोडिंगमध्ये सर थ्री व्हीलर आहे आपल्याकडं, ॲटो आल्टो आल्टो म्हणून दोन प्रकारचे आहेत. एक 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 टनाचं माल घेतो आणि एक दीड टनाचा माल घेतो. तर लोडिंगसाठी सुद्धा जे आमचे व्यावसायिक बंधू काम करतात त्यासाठी पण खूप चांगल्या चांगल्या गाड्या आमच्या.
त्याचा ॲव्हरेज आणि प्राईस कशी आहे?
सर त्यांची ॲव्हरेज दीड लाखापासून तर चार साडेचार लाखापर्यंत गाड्या आहेत. जसं जसं तुमचं लोडिंग वाढणार तसंच होणार आणि ते पण शंभर किलोमीटर पण चालतात.
शंभर किलोमीटर.
सर, याच्या माध्यमातून तुम्ही एक बिझनेस पण करताय बेरोजगारांना की एक बाईक तुम्ही खरेदी करा, त्यानंतर तुमचं अकाउंट खुलं जाईल, तुम्ही त्याच्यात सेलिंग करता, असा एक बिझनेस एक प्रकार.
हो, येस येस आहे आहे आहे. जसं की तो जो विषय आहे तो प्रश्न तुम्ही खूप छान विचारला. तो प्रश्न जो आहे काय असतं की आपल्याकडं नॉर्मली मराठी माणूस किंवा कुठल्याही व्यक्तीला तुम्ही जर गाडी घेतली किंवा मोबाईल घेतला किंवा कुठली एखादी घड्याळ घेतली, वस्तू कोणतीही वस्तू घेतली की मित्राला सांगायची एक पद्धत असते की मित्राला मी घे गाडी घेतली वगैरे घेतली. आणि आपले मराठी लोक तर इतके भावूक असतात की त्यांनी जर गाडी घेतली आणि तो म्हणला मला गाडी घ्यायची आहे तर चल लगेच माझ्या गाडीवर बस, मी तुला घेऊन टाकतो, मी तुला आपण जाऊया गाडी घेऊन टाकू. असं याच्या अगोदर तुम्ही भरपूर खूप केलेलं आहे की गाड्या घेऊन दिल्या, सगळ्या तरुणांना सांगितलेलं की आपण मार्केटिंग करतो. आणि मोठमोठ्या कंपन्या ज्या आहेत ना त्या मार्केटिंगसाठी सेलिब्रिटीज वगैरे यांना शंभर कोटी पाचशे कोटीचं त्यांचं टर्बो काय ते वर्षाचा करार असतो त्यांना एक असेल तर. पण आमची कंपनी काय करते की कस्टमर जर आमच्याकडनं गाडी घेऊन गेला तर त्यांनी जर आमच्याकडे काही कस्टमर पाठवले नंतर तर त्यांना आम्ही पाच हजार रुपये ॲज अ रेफरल देतो. त्याचं टॅक्स वगैरे कटून ते पूर्ण व्हाईट मनी असतो, त्याचा तीन हजार सातशे पन्नास रुपये तुम्हाला पर रेफरल त्या गाडी पाठीमागे भेटतात. तर तरुणांना यासाठी जर काही का यायचं असेल तर मी माझा वाटल्यास नंबर देतो तुम्हाला किंवा आमच्या शोरूमचा नंबर तुम्ही वापरला तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये असे आम्हाला मार्केटिंगचे मुलं त्या कंपनीमध्ये आम्हाला घ्याय आमच्या कंपनीमध्ये घ्यायचे आहे. बाकीच्या कंपनीबद्दल मी बोलत नाही, पण माझ्या कंपनीमध्ये स्पेशली स्पेशली सांगतो तुम्हाला की किमान एक हजार लोकांना रोजगार प्रा आपण उपलब्ध करून देऊ शकतो असा आमचा मार्केटिंगचा बिझनेस प्लॅन आहे आमच्या कंपनीचा. तर त्यासाठी सुद्धा तुम्ही आमच्यासाठी विश्व ई बाईक जे आमच्या संभाजीनगर शहरामध्ये जे मेन ऑफिस आहे, मेन जे आमचं आहे पूर्ण मराठवाड्यातलं, त्यासाठी तिथं संपर्क करू शकता.
या निमित्ताने शहरवासियांना काय आवाहन करणार?
शहरवासियांना मी फक्त आवर्जून मी प्रॉपर जरी मी महाराष्ट्राचा किंवा या कंपनीचा नॉर्थ इंडियाचा पूर्ण हेड असलो तरी मी छत्रपती संभाजीनगरचा असल्यामुळं आणि त्यामुळे साहजिकच असतं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ज्या शहरामध्ये आपण असतो त्या शहरावर माणसाचं जास्त प्रेम असतं. तर छत्रपती संभाजीनगरच्या संभाजीनगरकरांना मी एक असं आव्हान करू इच्छितो की नितीन गडकरींनी जे आव्हान केलेलं आहे की आपण पेट्रोलला हद्दपार करूया, तर भारतातलं सर्वात पहिलं शहर हे आपलं छत्रपती संभाजीनगर शहर झालं पाहिजे, जेणेकरून मी ज्या वयाचा आहे तर माझ्या पुढची जी पिढी आहे, जर तुम्हाला मी छत्रपती संभाजीनगरकरांना किंवा त्यांच्या माध्यमातून सगळ्यांना सांगा सांगू इच्छितो की तुमच्या शहरामध्ये जर पन्नास टक्के जरी गाड्या पेट्रोलच्या रिप्लेस होऊन जर इलेक्ट्रिक व्हेकलच्या झाल्या तर तुमचं वायू प्रदूषण जे नव्वद टक्केपर्यंत कमी होईल, तर तुमचं जे हेल्थ आहे साहेब, आज जे साठ सत्तर वर्ष तुमचं वय झाले तर आपल्या पुढच्या पिढ्या नव्वद शंभरपर्यंत, जसं तुम्ही जपानमध्ये बघता पोल्युशन नसल्यामुळं चांगलं खाणं, चांगलं पिणं आणि चांगल्या प्रकारे आपली प्रदूषण प्रदूषण हवा जर आपल्या शरीरामध्ये गेले तर आयुष्य पण वाढतं. तर छत्रपती संभाजीनगरकरांना मी एक आव्हान करू इच्छितो की आपण सगळे मिळून जर या क्षेत्रामध्ये या क्रांतीमध्ये सहभागी झालो, त्यासाठी आमच्या कंपनीकडनं, माझ्याकडनं, वैयक्तिक आमच्या मित्रांकडनं किंवा आमची जी टीम आहे विश्वा ई बाईकची, त्यांच्याकडनं तुम्हाला काय जी मदत लागेल ती आम्ही चोवीस तास तुमच्यासाठी करायला तयार आहे. आणि सर्व तरुणांना आवाहन करतो किंवा या इथल्या की त्यांनी जर हे विषय घेतला आपण हातामध्ये तर छत्रपती संभाजीनगर शहर हे आपलं भारतातलं सगळ्यात पहिलं आपण असं शहर करू की ज्या ठिकाणी सर्वात जास्त इलेक्ट्रिक बाईक वापरल्या जातील, वापरल्या जातात, असं आपण करूया. आणि त्यासाठी मी तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही कृपया इलेक्ट्रिक बाईकचाच आता आग्रह आपल्या मुलांना, आपल्या आजोबांना, आपल्या वडिलांना करावा असं
उतरलेला आहे. केंद्र सरकारकडून काय अपेक्षा आहे तुमची?
अ, केंद्र सरकारकडून सर, केंद्र सरकार ऑलरेडीच खूप छान प्रकारे सगळे सपोर्ट करत आहे अ, सगळ्या मॅन्युफॅक्चरर लोकांना पण आणि सर्व कस्टमर लोकांना पण. आणि स्वतः नितीन गडकरी स्वयं स्वतः ॲडची ॲड करतायत की तुम्ही इलेक्ट्रिक बाईक वापरा, इलेक्ट्रिक सगळ्या गोष्टी वापरा. जसं मी बोललो, मग मगाशी बोललो त्याच्याप्रमाणे. पण अ, मला तुमच्या माध्यमातून नितीन गडकरी साहेबांना एक विनंती करायची इच्छा आहे, एक छोटासा कार्यकर्ता, एक छोटासा या कंपनीतला काम करणारा व्यक्ती या नात्याने, की जर ज्या प्रकारे मोबाईल ला सी टाईप चार्जर पूर्ण जगभरात आता आलेला आहे ई कचरा कमी व्हावा म्हणून, तर त्याच प्रकारे जर न- गडकरी साहेबांनी सर्व कंपन्यांच्या मॅन्युफॅक्चर लोकांना जर सांगितलं की सगळ्या ज्या चार्जिंग सॉकेट आहे, सॉकेट सॉकेट आहे गाड्या असतात गाड्यांचे, ते जर सेम झाले तर अ, त्याचा खूप मोठा या- याचा फायदा सगळ्या कस्टमरला होईल. कारण की कुठल्याही कंपनीचं चार्जिंग स्टॉक सॉकेट जर तिथं असलं आणि सी टाईप मोबाईल सारखं जसं असलं, एक एकच चार्जर सगळ्या कंपनीला जर लागलं तर कस्टमरला याचा खूप मोठा फायदा होईल. आणि जी ही क्रांती गडकरी साहेब म्हणतात की आपल्याला स्पीड न वाढवायची, तर याच्यामध्ये स्पीड अजून खूप जास्त वाढेल सर. एवढीच फक्त मला एक अ, गडकरी साहेबांना विनंती करायची तुमच्या माध्यमातून.